हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कुंदकेश्वर महादेव मंदिर येथे बोरवेलचे उद्घाटन ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या हस्ते संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्यासह खर्चाने श्रीपादवाडी कुंदकेश्वर महादेव मंदिर, वरखेडी रोड, जुने धुळे येथे बोरवेलचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, ओबीसी सेल प्रदेश सचिव गोपाल देवरे, सरचिटणीस संजय अहिरे, नरेंद्र अहिरे, संजय जगताप, युवक कार्याध्यक्ष समीर खान, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, ओबीसी सेल शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, महेश भामरे, वसंत हराळ, वसंत खैरनार, अशोक बागुल, भैया चौधरी, निलेश क्षत्रिय, वसंत जोशी, चंदू जोशी, सागर बडगुजर, प्रतिभा साळवे व परिसरातील युवा वर्ग, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
श्री इर्शादभाई जहागीरदार, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. ही बोरवेल यांच्या आशीर्वादाने या मंदिराच्या आणि मंदिर प्रांगणाच्या परिसरात असलेल्या सर्व भाविकांना, नागरिकांना आपल्याला मिळालेली आहे. तर मी इर्शादभाई आणि काकांचं या ठिकाणी संपूर्ण समिती, मंदिर समिती एवं या भागामध्ये राहणारे सर्व नागरिकांतर्फे मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी यापुढेही आमच्यावरती असेच आशीर्वाद ठेवावेत आणि वेळोवेळी आमच्या नेहमी तसं त्यांनी सांगितलंच आहे की तुम्हाला जेही लागलं, जेव्हाही मदत लागली त्या त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत असूच. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि या थोडक्यात माझ्या शब्दांना मी आवर देतो या ठिकाणी आणि एक छोटासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.